नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, नेर तालुक्यामध्ये वटफळी येथे बौद्ध धर्म परिषदेचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. दोन फेब्रुवारी आणि तीन फेब्रुवारी दोन दिवस तिथं बौद्ध धर्माचा धर्म परिषदेचा कार्यक्रम, तेहतीसवा बौद्ध धर्म परिषदेचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तेहतीस वर्ष झाले पूर्ण तिथं कार्यक्रम घेत असतात आणि त्या ठिकाणी मान्यवरांचे सत्कार करण्यात येतात, पुरस्कार दिला जाते त्यांना आणि संपूर्ण देशातून बऱ्याच राज्यातून त्या ठिकाणी भंतेजी येतात, प्रबोधन करतात, मान्यवर भाषण देतात. आरपीआयचे लीडर नामदेवराव खोब्रागडेचं गाव आहे ते. आरपीआयचे लीडर नामदेवराव खोब्रागडे, नामदेवराव खोब्रागडे म्हणजे जोगेंद्र कवाडे सर यांच्यासोबत कार्य केलेले, नामांतरचं कार्य केलं त्या काळामध्ये. नामांतरच्या मोर्चामध्ये कम्युनिस्ट पार्टीचे लोक प्रामुख्याने हजर होते. जोगेंद्र कवाडे सर लाँग मार्च काढला होता त्यांनी नागपूर ते औरंगाबाद नामांतर, नागपूर विद्यापीठाला औरंगाबाद विद्यापीठाला नाव देण्यासाठी त्याच्यामध्ये नामदेवराव खोब्रागडे सक्रिय होते जोगेंद्र कवाडे सरासोबत. तर त्यावेळेस तिथे त्यांचे त्या मुलाखत झाली आणि त्यांचं गाव आहे ते वटफळी. त्या ठिकाणी तेहतीसव्या बौद्ध धर्म परिषदेचा कार्यक्रम थाटात शांततेत पार पडला मित्र. त्या ठिकाणी दिग्रसवरून के टी जाधव सर, माजी नगरसेवक तथा नगर परिषदचे पाणी पुरवठा सभापती के टी जाधव सर प्रामुख्याने उपस्थित होते. कैलास खंडारे मोतीनगर येथील त्यांच्या फॅमिलीसह प्रामुख्याने उपस्थित होते. नायब तहसीलदार रवी भाऊ तुपसुंदरे, प्रभाकर भगत सर शिक्षक नगर परिषदचे आणि D P one D P Wankhede sir D P Wankhede sir आणि मनोहर सर, उत्तमराव मनोहर सर चिंचोलीवाले शिक्षक, रिटायर शिक्षक, तत्कालीन शिक्षक आणि त्यांच्यासोबत दिग्रसवरून आलेले बरेच प्रमुख उपस्थित होते आणि त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे.
भदंत डॉक्टर हर्षबोधी, भदंत आचार्य धम्मदीप या तीनही आपल्या धम्मगुरूंनी या धम्म परिषदेची धुरा खरोखर समर्थपणे सांभाळलेली आहे आणि हे आपण सर्वजण याचे साक्षी आहोत.
उत्तम मनोहर साहेबांचा
यानंतर या ठिकाणी आताच
यांना विदर्भ पुरस्कार मिळालेला आहे आणि डी पी वानखडे साहेबांचा सत्कार करण्यात आलेला आहे.
सामाजिक कार्यकर्ते आणि फार बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रचारासाठी सतत कार्यरत असणारे पुसद बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मैन साहेब या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहे.
त्यांच्यासोबत बऱ्याच मान्यवरांचा सत्कार करण्यात आला मित्र त्या ठिकाणी आणि शांततेच्या मार्गाने पार पडलेला आहे तो कार्यक्रम, तेहतीसवा बुद्ध धर्म परिषदेचा कार्यक्रम.
मी आपल्या धम्म परिषदेच्या स्वागताध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्प देऊन स्वागत करावं.
आणि त्यांच्यासोबत पुसदचे महिला बँकेचे संस्थापक तथा चावडी रिपोर्टचे मुख्य संपादक आप्पासाहेब मैन साहेब त्या ठिकाणी होते. आप्पाराव मैन, आप्पाराव मैन म्हणजे पुसद भागातले हा मोठे नेते गाजलेले होते, एका काळामध्ये संपादक राहिलेले होते आप्पाराव मैन, हे प्रामुख्याने त्या ठिकाणी उपस्थित होते.
धन्यवाद सर.
धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.